हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणींचे, ताईंनो मनापासून स्वागत. सर्वप्रथम तर श्री स्वामी समर्थ. पहिलं केलं की नाही माहीत नाही, पण दुसऱ्यांदा जरी केलं असेल तरी ठीक आहे आणि नसन कर केलं तरी ठीक आहे. आणि ताईंनो हे बघू शकता, हे शुक्रवार सॉरी गुरुवारचं रुटीन आहे. तर छोटासा व्हिडिओ हा पण शूट केला, जास्त मोठा नाही. तर बाहेर जायचं होतं मला साडेसात आठ वाजता, थोडं काम होतं. तर त्यांनी सांगितलं, त्यां ते बोलले लवकर लवकर आवर. तर माझी घाई चालू होती. पाच वाजताच की सॉरी साडेपाचला किचनमध्ये आले. थोडी तब्येत ठीक नसल्यामुळं ना मी लोळतच होते, पण साडेपाचला किचनमध्ये आले. मग घाई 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 सर्व स्वयंपाक वगैरे केला. मी मेनू पण सांगते, तुरीच्या डाळीचं वरण, भात, भेंडीची भाजी, चपाती आणि मला शिरा करायचा होता, पण तेवढा टाईमच नव्हता आणि आल्यावर वेळ नाही भेटला. मग नैवेद्य साधा सिंपल असा आपला नैवेद्य काढला आणि त्याच्यामध्ये साखर टाकली मी, त्या अन्नपूर्णा मातेला पण काढला. म्हणजे आपल्या चुलीला म्हणजेच आपल्या गॅसला पण नैवेद्य ठेवायचा असतो. अन्नपूर्णा माता ती अग्निदेवताला किंवा अन्नपूर्णा मातेला असं. तर मी एक नैवेद्य छोटा काढत असते. तुम्हाला स सहसा तुमच्यासोबत शेअर करत नाही, पण आज सांगते तुम्हाला. आणि मी पण आत्ता आत्ता सुरू केलेलं आहे, म्हणजे कधी कधी असं लक्षात राहीन तेव्हा, किंवा शुक्रवारचं काढत होते, पण आता रोजच्या रोज दोन्ही टाईम मी ना पहिली जी चपाती असते अगदी छोटी करते, पण ती अग्निदेवताला किंवा अन्नपूर्णा मातेचं नाव घेऊन बाजूला काढून ठेवते. नंतर आपल्या इथं तर गाई काही जवळ भेटणार नाही, तर नंतर मग असं बाहेर ठेवते, मग कुत्रं मांजर कोणी पण खातं. तर असं. आणि स्वामींना किंवा सर्व देवांनासुद्धा नैवेद्य काढला, त्यात थोडीशी साखर ठेवली होती. नैवेद्य वगैरे ठेवून त्यांना सांगितलं नैवेद्य ठेवा. जाता वेळेसच मी तयारी केली, त्यांनी नैवेद्य वगैरे ठेवलं आणि इथे भेंडीची भाजी केली आणि बाहेर जायचं होतं. तर तुम्हाला पुढं दाखवलं मी स्वयंपाक वगैरे केला, पण भांडे ना स्वयंपाकाचे भांडे किंवा चायचे वगैरे भांडे सर्व असे पुढं दाखवलेत. मी म्हणले आल्यावरती घासन, पण सर्व ना भांडे मी येऊपर्यंत आर्यने अभ्यास पण केला आणि जेवला पण, आणि सर्व त्यांनी भांडे घासून ठेवले. मी त्याला ओरडले कशाला घासले भांडे, तर त्याला माहिती आहे मम्मीची तब्येत ठीक नाही, माझा हात खूप दुखत आहे, तर त्यामुळे त्यांनी घासले भांडे. आणि हे बघा, हे मठात ना सकाळी ते मठात गेले होते, दर गुरुवारी जात गुरुवारी जातात, आज पण गेले होते. तर त्यांनी ना गजरा, त्यांनी आज मठामध्ये गजरा आणि चाफ्याचं फूल दिलं होतं, तर ते त्यांनी ना गाडीतच विसरले होते येता वेळेस. मग त्यांनी संध्याकाळी आले ना तेव्हा सहा वाजता घेऊन आले. मग मला आता बाहेर जायचं, गजरा वगैरे नको लावायला, म्हणलं उद्या शुक्रवारी लावता येत. अशा प्रकारे बघा. आणि माझी आता तयारी वगैरे झालेली आहे. तर छोटासा व्हिडिओ शूट केला, कारण ते बाहेर उभे होते, चल चल लवकर बोलत होते. कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटू अशा.